रक्तात धावतेही दमदार फारसे, समजू नको फुलांना अलवार फारसे. आले कसे कळेना भरघोस पीक हे, आले कसे कळेना भरघोस पीक हे, नव्हते तसे बियाणे कसदार फारसे. हा रंगमंच फिरतो ज्याच्या सभोवती, हा रंगमंच फिरतो ज्याच्या सभोवती, कळले तरी न त्यांचे किरदार फारसे. विसरू कसे स्वतःचे ते घाव चंदनी, विसरू कसे स्वतःचे ते घाव चंदनी, स्मरतात दाह त्यांचे अनिवार फारसे. जो स्वतः शीतल असतो त्याचा दाह म्हणजे काय बोलायचं आता.
जबरदस्त.
चलनात आज शिक्के खोटे जिथे तिथे, चलनात आज शिक्के खोटे जिथे तिथे, शोधून सापडेना कलदार फारसे. का टाकतोस फासे उलटेच जीवना, जे हवं ते मिळतच नाही ना, असं आपण म्हणतो. का टाकतोस फासे उलटेच जीवना, कळलेच ना तुझे हे व्यवहार फारसे. शमली न वंचितांची पुरती तहानही, शमली न वंचितांची पुरती तहानही, पाणी नसे तळ्याचे चवदार फारसे. मृत्यू समीप येता तेव्हा कुठे कळे, मृत्यू समीप येता तेव्हा कुठे कळे, श्वासांवरी असेना अधिकार फारसे. आणि हा गुलजार सरांना समर्पित शेर आहे. बागेत रोज उमले, बागेत रोज उमले हर एक फूल पण, झाले तरी न त्यांचे गुलजार फारसे. बागेत रोज उमले हर एक फूल पण, झाले तरी न त्यांचे गुलजार फारसे. माझी वेळ होत असेल तर सांगा.
हा, घ्या, एक gazal घ्या.
एक gazal घ्या.